आपण पाहत आहात जनसंवाद लाईव्ह न्यूज, निपक्ष बातम्या, निस्वार्थ भूमिका.
त्याचं क्रेडिट बंटी पाटलाला जात आहे हे साधारणपणे सगळ्या कोल्हापुरातल्या लोकांना माहीत आहे. आणि म्हणून मग त्यात काही अडचणी आणता येतात का, हा प्रयत्न या ठिकाणी चालू आहे. म्हणजे आता मी जे तुम्हाला फोटो दाखवतोय ते फोटो बघितल्यानंतर हा सावर्डे गावातला फोटो आहे. 33 केव्ही लाईनला जो स्टे सेट असतो किंवा 33 केव्ही लाईनला धरणारा जो पकडून धरणारा स्टे सेट असतो त्याच्या भोवतीची माती उकरली आहे 15 डिसेंबरला. का उकरले? ते जर निघालं तर 33 केव्ही लाईटची डाम पडतो आणि वीज पुरवठा थांबू शकतो. म्हणजे पुन्हा या निवडणुकीच्या तोंडावर हे थेट पाईपलाईनचं पाणी आम्हाला मिळालं नाही, हे षडयंत्र तिथं रचलं जातं. हे फोटो तिथले आहेत, सावर्डे गावातले फोटो आहेत, जिथं 33 केव्हीची लाईन जाते त्याच्या भोवती हे उकरून ठेवलेलं आहे. हळूहळू लक्षात आलं सुदैवानं, म्हणून ते आता तिथं कॉन्क्रीट टाकायचं काम चालू केलं महापालिकेनं. परंतु हे उकरायला कुणाची स्फूर्ती आहे? कोल्हापुरातल्या कुणाची स्फूर्ती आहे की उकरायला? त्याचबरोबर दिवाळीत एअर वॉल बंद करण्यात आला. ज्यावेळी दिवाळीमध्ये पाण्याची अडचण आली त्यावेळी एअर वॉल बंद करण्यात आला. 27 डिसेंबरला सोळांकूर येथे बटरफ्लाय वॉल आहे तो बंद करण्यात आला. 15-16 डिसेंबरला हे निदर्शनास आलं. गणपतीमध्ये तांत्रिक अडचणीमुळे हे बंद होतं, परंतु ह्या गोष्टी कुणी केल्या? तुम्हाला आश्चर्य वाटेल की आता या सगळ्या प्रक्रियेमध्ये 4 FIR आता घातलेले पोलीस स्टेशनला, की जाणून बुजून ही थेट पाईपलाईनच्या संदर्भातल्या गोष्टी घडतायत. 4 FIR त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला घातलेले. हे पुरावे, ह्या FIRच्या कॉपी सुद्धा मी तुम्हाला देणार आहे. म्हणजे जे 15-16 डिसेंबरला तिथं तुम्ही बघितलं ते जर अजून 2-3 दिवस कुणाच्या लक्षात आलं नसतं तर ती 33 केव्ही लाईन पडली असती आणि मग पुन्हा किमान महिनाभर हे लागलं असतं रिपेअर करायला किंवा ते दुरुस्त करायला. ही वास्तवता या ठिकाणी. नेक्स्ट. आणि म्हणून मी आदरणीय दादांना देखील सांगू इच्छित आहे, ते सिनियर मंत्री आहेत, मागच्या वेळी नवीन होते त्यावेळी ते बरंच काय बोलत होते, परंतु आता त्यांची दुसरी टर्म आहे. मला त्यांच्याकडून अपेक्षा नव्हत्या की या सगळ्या गोष्टी बोलणं. जर तक्रारी आहे जर अडचणी आहे या थेट पाईपमध्ये, तर 8 वर्ष तुमची सत्ता होती, तुम्ही का नाही चौकशी केली, हा माझा प्रश्न आहे. चौकशी करून निवडणुकीच्या आधी त्याचा एक अहवाल काढायचा होता की हे हे यामध्ये चुकलेलं आहे, ह्या ह्या गोष्टी चुकीच्या झालेल्या आहेत. आम्ही त्या मान्य केल्या असत्या. चूक कुणाची असेल तर, चूक माझी असती तर मी मान्य केलं असतं, बाबा माझ्याकडून हे दुर्लक्ष झालं, राहिलं असेल, मान्य केलं असतं. परंतु फक्त निवडणुका येतात त्यावेळी हा मुद्दा येतो, निवडणुका गेल्या की हा मुद्दा संपतो, हे मला मुद्दा म्हणून लोकांना सांगायचं. माझी दादांना सुद्धा विनंती आहे की तुम्ही थेट पाईपलाईनचं पाणी आलं नाही असं म्हणत असाल तर मी कळंबाच्या टाकीचा फोटो इथं टाकलाय, तिथनंच दादांच्या घरात गेले 2 वर्ष पाणी जात. म्हणजे चंद्रकांत दादांच्या घरात सुद्धा 2 वर्ष थेट पाईपलाईनचंच पाणी आहे आणि हा कावळा नाक्याच्या टाकीचा आहे. म्हणजे राज्यसभेच्या खासदारांच्या घरात सुद्धा 2 वर्ष थेट पाईपलाईनचंच पाणी जातंय. ते भाषणाला ज्यावेळी येतात त्यावेळी थेट पाईपलाईनचं पाणी पिऊनच भाषणाला येतात. त्यामुळे माझी त्यांना विनंती आहे, आरोप करताना अभ्यास करा. 178 MLD पाणी दररोज उचललं जातं, ते कुठं जातं? अधिकाऱ्यांची बैठक घ्या, अधिकाऱ्यांना विचारा की कोल्हापूर शहरामध्ये पाणी येतं का नाही येतं. आता देखील बालिंग्यातनं थोडं पाणी उचललं जातंय, ते कधी दुपारी ज्यावेळी लेवल मिळत नाही किंवा पाण्याचं प्रेशर कमी असतं त्यावेळी बालिंग्यातलं थोडं पाणी उचललं जातं. ती आकडेवारी आपल्याकडे आहे. म्हणजे मी ती आकडेवारी नाकारत नाही, परंतु थेट पाईपलाईनचं पाणी आलंच नाही, पोचलंच नाही, शहरात मिळालंच नाही, हा दावा खोटा आहे. थेट पाईपलाईनचं पाणी 100% आज शहरामध्ये जे स्वच्छ पाणी आहे ते थेट पाईपलाईनचं आहे. ठीक आहे, आता उद्या कुठंतरी जे मगाचे FIR झाले तसं आता गढूळ पाणी कुठं तर दाखवायचा प्रयत्न केला जाईल, कुठं तर पाईप लिकेज असेल इंटरनल इथली, त्याच्यात कुठलं तरी गढूळ पाणी मिक्स होत असणार आहे, ते दाखवण्याचा प्रयत्न उद्या कदाचित या ठिकाणी होईल. माझा मुद्दा यातला आहे की पुईखडीपर्यंत जे पाणी आणायचं होतं ते थेट पाईपलाईनचं काम होतं, ते आम्ही प्रामाणिकपणे केलं, आणलं. आतली विस्तरण व्यवस्था जी सुरेश खाडे भाजपच्या आमदारांच्याकडे काम होतं त्याचं तुम्ही उत्तर देणार आहात का नाही, त्याच्याबद्दल तुम्ही काय बोलणार आहात का नाही, त्यांना दोषी धरणार आहात का नाही? 24 कोटी रुपयाचा दंड आहे, त्या दंडाबद्दल सत्तेतले लोक या ठिकाणी बोलणार आहेत का नाही, हा माझा बेसिक प्रश्न आहे.
जनसंवाद लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.